नमस्कार मित्रांनो, KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजपासून आमच्याकडे क्रिकेटचे सामने होणार आहेत चालू. त्याचं आज उद्घाटन आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
यांनी कृपया या ठिकाणी गणेश पूजन करायचं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या क्रिकेट स्पर्धेचं सुंदर असं आयोजन नियोजन आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आजचा या क्रिकेट स्पर्धेचा पहिला दिवस, काल देखील आपल्या सागवे गावामधील कात्रादेवी प्रीमियर लीगचा शेवटचा दिवस होता आणि त्या सामन्यामध्ये, फायनलच्या सामन्यामध्ये केवी सुपरस्टार संघ आणि कातडीचा संघ आपल्याला पाहायला मिळाला होता. मात्र तो सामना कातडी संघाने जिंकला होता आणि त्या क्रिकेट स्पर्धेवरती आपलं नाव कोरलं होतं. मात्र सागवे गावातील अजून एक जल्लोषाची क्रिकेट स्पर्धा म्हणजेच ओम साई क्रीडा मंडळ आयोजित भव्यवरम टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा. भिडे काका यांच्या शुभ हस्ते या क्रिकेट स्पर्धेचं या ठिकाणी उद्घाटन सोहळा होतोय. गणेश पूजन आपल्याला पाहायला मिळतंय. युट्यूबच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळतील दोन युट्यूबर या ठिकाणी, ओमकार तांबे त्याचप्रमाणे देवेंद्र तांबे. गावच्या ग्रामस्थांची देखील उपस्थिती आपल्याला चांगली या ठिकाणी पाहायला मिळते आणि एकजूट आहे या बुरंबेवाडीमध्ये. आणि क्रिकेट रसिक देखील या ठिकाणी थोड्याच वेळात आपल्याला पाहायला मिळतील आणि लवकरात लवकर या ठिकाणी सामने खेळवण्याचा त्यांच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल.
बघू शकता मित्रांनो, गावातील ग्रामस्थ आहे सर्व. आपण खेळपट्टीवर जाणार आहोत, तिथे पूजन करणार आहोत. हे आयकॉन आहेत आमचे आजच्या क्रिकेट संघाचे.
मामा काठी घेऊ नको.
खेळाडू या सुपुत्र या ठिकाणी आलेले आहेत.
ए बॉल दे संदेश.
मध्ये प्रथमेश
ए
आज स्पर्धा खेळण्यासाठी दिव्यावरून दाखल झालाय. एक लाखाचा खेळ त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला कात्रादेवी क्रीडांगणावरती पाहायला मिळाला होता.
हा तीच रिबीन.
त्याचप्रमाणे या मंडळाचे सर्व कार्यकर्ते प्रशांत गोटुंबकर,
अरे पकडा अशी दोघांनी. अरे कैची हा बाबा आणली कैची हा. अरे दोघांनी पकडा अशी.
योगेश तांबे,
विनोद कैची घे ती बघ. कैची घे ती बघ. लांबच्या लांब पकड.
भूषण मोंडे, त्याचप्रमाणे स्वप्नेश मोंडे दादा, तुषार तांबे.
ए रोवण्या, ए रोवण्या. तिकडनं तिकडनं खयला पण मेला करते.
फोटो घ्यावा आता.
इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघा.
या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय.
नारळ फोडा.
ओम साई क्रीडा मंडळ बुरुंबेवाडी
हा
दिवस चांगल्या प्रकारचं आयोजन, नियोजन आणि 13 वर्ष सतत ही क्रिकेट स्पर्धा या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत असते.
करणाऱ्याला कुठलाही होणार नाही याची काळजी घे.
एक नामवंत क्रिकेट स्पर्धा आपल्या सागवे
अरे मेला आधी फिरतो आमका.
आणि ग्रामदेवता कात्रादेवी सालाबाईप्रमाणे ओम साई क्रिकेट मंडळ कुरुंबे यांनी सालाबाईप्रमाणे
चला.
भव्य दिव्य अशा स्वरूपाची क्रिकेट स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. द्वितीय पारितोषिक जे या स्पर्धेसाठी देण्यात आलेलं आहे ते मनीषा
वा वा वा.
यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. चौकार किंवा षटकार त्यांच्या बॅटमधून जर आला तर 100 रुपयाचं पारितोषिक असेल. महेश गुरव.
ए तो बॉलर कोण?
ते बोला नाव काय?
विराज गोलंदाजी मार्क वरती सज्ज झालाय दुसरं षटक हाताळण्यासाठी. सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय.
विराज गुरव.
एक चौकार आला तर महेश गुरव यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक असेल. आक्रमक फलंदाज ओमसाई बुरुंबे बस संघाचा आपल्याला पाहायला मिळतोय. माया कोळसुंकर स्ट्रायकिंग एंडला, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला असेल ज्याच्या बॅटमधून एक चौकार पहिल्या चेंडूवरती आला होता. भव्य स्वागत केलं होतं संकेत गुरवचं आणि तदनंतर मात्र संकेतने चांगली गोलंदाजी हाताळली. पहिल्या चेंडूवरती चौकार आला होता, तदनंतर पुढील 5 चेंडूंमध्ये फक्त एक धाव त्याने खर्च केली आणि पहिल्या षटकामध्ये 5 धावा टोटल त्याने खर्च केल्या होत्या. मात्र दुसरे षटक प्रगतीपथावरती असताना विराज गुरव गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन. मात्र एक सुवर्ण संधी आहे मया कुळसुमकर यांच्याकडे. जर षटकार किंवा चौकार आला तर महेश गुरव यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक असेल. क्षेत्ररक्षण सजवताना दिसतोय यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये संकेत गुरव.
मला हा व्हिडिओ जर उद्घाटनाचा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. असे.